त्याचं प्रतीक म्हणजे पांडुरंग पंढरीचा.
या परिसरातील बंधू भगिनी आपण उपस्थित राहिला.
आमच्या रामराव राठोड विद्यामंदिरतर्फे दरवर्षीप्रमाणे याही वर्षी आषाढी एकादशीनिमित्त दिंडीचं आयोजन करण्यात आलं. यावेळेस संस्थेचे अध्यक्ष आदरणीय माणिकरावजी अंधारे सर आणि संस्थेचे सचिव आदरणीय आशिष भैया अंधारे यांच्या हस्ते पंढरीच्या पांडुरंगाचं विठ्ठल मूर्तीचं पूजन करून शाळेच्या दिंडीची सुरुवात करण्यात आली. यावेळेस विद्यार्थी, पालक आणि मोठ्या प्रमाणावर परिसरातले नागरिक उपस्थित होते आणि सर्व शिक्षकांचा यामध्ये सहभाग होता. आणि अशा प्रकारचे एकात्मता, सामाजिक एकोपा, धर्मनिरपेक्षता, राष्ट्रीय एकात्मता याची जोपासना, विद्यार्थ्यांच्या जीवनामध्ये संस्काराची शिदोरी त्यांच्या आयुष्यामध्ये निर्माण व्हावी, त्यांच्या जीवनामध्ये विद्येबरोबरच संस्कार पण पेरले जावे म्हणून आमच्या रामराव राठोड विद्यामंदिरतर्फे आम्ही या दिंडीचं आयोजन करण्यात आलं आणि यावेळेस सर्व नागरिक उपस्थित होते.
आज रामराव राठोड विद्यामंदिर अजिया नगर या प्रशालेतर्फे आषाढी एकादशीनिमित्त शाळेच्या वतीनं आपण हा दिंडी महोत्सव साजरा केलेला आहे आणि ह्या दिंडी महोत्सवामधून आपण समानतेची, एकतेची, शेतकरी कष्टकऱ्यांच्या आर्थिक उन्नतीसाठी आणि विद्यार्थ्यांच्या गुणवत्तापूर्ण शिक्षणासाठी, विद्यार्थ्यांच्या मूल्य शिक्षणासाठी आणि सर्व जाती धर्मातील एकोपा, शांती, सद्भाव निर्माण होण्यासाठी सर्व जाती धर्मातील मुले मुली आज ह्या दिंडी महोत्सवामध्ये सहभागी झालेले आहेत. आणि या शालेय परिसरामधून पालकांचा, विविध जाती धर्मातील पालकांचा प्रचंड प्रतिसाद असा मिळालेला आहे, सगळ्यांचा आशीर्वाद मिळालेला आहे आणि एकंदरीत वातावरण पंढरीमय झालेलं आहे, याचा आम्हाला खूप आनंद वाटत आहे आणि सगळ्यांचा.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.